मतदानाच्या दिवशी नांदगावमध्ये जोरदार राडा झाला. राडा एवढा भयानक होता की थेट पोलिसांच्या समोरच मर्डरची धमकी देण्यात आली. नांदगावचे उमेदवार सुहास कांदे आणि समीर भुजबळांमध्ये हा राडा झाला. या प्रकरणी दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र नेमका हा राडा कशावरनं सुरू झाला आणि कुणी कुणाला धमकी दिली, बघूया रिपोर्टमधनं.
गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊ देणार नाही, इथे झोपणार.
तुझा मर्डर फिक्स आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुकीतली ही भाषा बघा, थेट मर्डरची. आणि ही भाषा करतंय कोण? तर तुमचे उमेदवार, तुमचे आमचे भावी लोकप्रतिनिधी. भर रस्त्यात कुणाचीही भीडभाड न बाळगता पोलिसांसमोर उमेदवार थेट मर्डरची धमकी देतोय. हा डेंजर ड्रामा घडलाय नाशिकमधल्या नांदगावमध्ये. नांदगावचे शिंदे गटाचे उमेदवार सुहास कांदे आणि बंडखोर समीर भुजबळ एकमेकांच्या समोर आले आणि तुफान भिडले. राड्याची ही ठिणगी पडली ती नांदगाव मनमाड रस्त्यावर.
हो, हे कुठून आले, काय आले ते तर बघा. ते चेक करा ना, मग चेक करा, काही नाही पाठवा.
गुरुकुल कॉलेज परिसरातून सुहास कांदेंचे काही कार्यकर्ते मतदानासाठी येत असल्याचं समीर भुजबळांना कळलं. त्यानंतर समीर भुजबळांनी गाड्या आडव्या लावत वाट अडवली. कांदे बोगस मतदार आणत असल्याचा संशय समीर भुजबळांना आला. त्यामुळे रस्ता रोखून भुजबळांनी पोलिसांशी हुज्जतही घातली.
गाडी चेक केलं तरी मी एकही गाडी जाऊ देणार नाही, इथे झोपणार.
ठीक आहे, थांबू द्या इथं गाड्या.
गाडी एकही जाणार नाही.
ठीक आहे, एफएसटी बोलव सगळी, चेक कर पूर्ण गाड्या चेक कर.
किती साहेबा बोलवा, किती साहेबा बोलवा, एकही गाडी जाणार नाही.
बोलव सगळी एफएसटी बोलवा, बोलवा सगळी एफएसटी, सगळी एफएसटी बोलवा आणि सगळ्या गाड्या चेक करा. बोलवा सगळी एफएसटी.
हो, हे कुठून आले, काय आले ते तर बघा. ते चेक करा ना, मग चेक करा, काही नाही पाठवा.
प्रत्येक गाडी चेक करा, एफएसटी चेक करा.
सगळे बिहारी लोक दिसू राहिले.
राडा सुरू झाल्याचं कळताच सुहास कांदेही कार्यकर्त्यांसह नांदगाव मनमाड रस्त्यावर पोहोचले. मग दोन्ही बाजूनं सुरू झाली घोषणाबाजी आणि शिवीगाळ.
मग बघितलं तर पाठीमागे जी शाळा आहे तिकडे एक हजारो लोक दिसले मला. तर मी तितक्यात पी आयना आणि म्हणजे डी सी पींना फोन केला, सिनियर पी आयना फोन केला, भारती साहेब ॲडिशनल आहेत त्यांना फोन केला, पुरुषार्थ म्हणून ऑब्झर्वर त्यांनाही फोन केला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे. तर पहिले सुरुवातीला दोन चार पोलीस आले आणि त्यांच्यासमोरच हे सगळं जात होते आणि तेच काही तमाशा तो चालू होता तो त्यांना दाखवला आणि त्याच्या तेवढ्यातच जे आहे ते कांदे आले तिकडे आणि ते माझ्या अंगावर धावून आले, माझा मर्डर करणार अशी मला धमकी दिली आणि बाचाबाची करायचा प्रयत्न केला त्यांनी आणि पोलिसांवरही ते जे आहे दादागिरीची भाषा ते बोलत होते.
आणि अशा पद्धतीने जे आहे स्वतः सांगत होते की माझे दहा हजार माणसं तिकडे आहेत, हं, आणि तुम्ही त्यांना कस कसं काय थांबवता वगैरे. अशा पद्धतीचं जे आहे दादागिरीचं वातावरण आणि जे दहशतीचं वातावरण एवढे दिवस आहे, तेच प्रकार जे आजही निवडणुकीच्या दिवशी हे घडत आहे.
भुजबळांना मर्डरची धमकी का दिली असं विचारताच कांदे काय म्हणाले ते बघा.
ते अ, काही व्हिडिओ व्हायरल होतात, त्याच्यामध्ये तुम्ही अ, धमकी देत आहेत असं एक.
नाही, मी ऍक्च्युली असं भाऊंचं, समीर भाऊंचं नाव घेऊन नाही धमकी दिली, ते चुकीचं व्हायरल होतंय. माझी मीडियाला विनंती आहे की मी असं नाव घेऊन नाही दिलं. आमचे एक जण मारत होता त्या कामगारांना, म्हणून मी त्याला म्हटलं अरे तो मरून जाईल, त्याचा मर्डर होईल, मारू नको.
हम्म, हम्म. अच्छा.
तर ह्या सर्व प्रकारामध्ये मला असं वाटतं की मी पोलीस प्रशासनाचे आभार मानेल आणि मी पोलिसांना विनंती करेल की साहेब, आपण कुठेतरी काहीतरी चुकीचं घडण्याचं मलाही जाणवतंय, माझी विनंती आहे की आपण लक्ष द्या.
नांदगावमध्ये सुहास कांदेंविरोधात समीर भुजबळांनी बंडखोरी केल्यानं ही लढत कशी होणार याचं ट्रेलर आधीच दिसलं होतं. खरं तर राजकीय विरोधकांनाही सन्मानानं वागणूक देणारी संस्कृती महाराष्ट्र मिरवतो, त्याच महाराष्ट्रात मर्डर फिक्सवाली धमकी देणारं हे महाराष्ट्रातलं दुसरं भयानक चित्र. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nandgaon, Nashik.